नमस्कार, MPSC Exam Mantraमध्ये मी स्वप्नील जगदाळे, JD sir आपलं सर्वांचं स्वागत करतो आणि Maths P2P त्याच्यामधले आपण प्रॉब्लेम सोल्युशन पाहूयात. प्रश्न असा आहे, एका पाठोपाठ येणाऱ्या म्हणजे क्रमवार येणाऱ्या दोन विषम पूर्णांक संख्यांच्या वर्गातील फरक नेहमी कशाने विभाज्य असतो, म्हणजे कशाने भाग जातो. आता आपल्याला एक बेसिक कन्सेप्ट माहीत असतात, इव्हन आणि ऑड, सम आणि विषम संख्या कोणत्या, साहजिकच आहेत. 1, 3, 5, 7, 9 ह्या विषम संख्या असतात आणि 2 0 असेल, 0 पण बरं का सम आहे 0, 0 2 4 6 8 10 अशा दोन दोनच्या फरकाने समविषम असतात, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. आता जर प्रॉपर मेथडने सोडवायला गेलं तर प्रॉब्लेम ते सोल्युशन किचकट जाईल, त्याची इथे गरज नाही आपल्याला आणि एक्झाममध्ये पण त्याची आवश्यकता नसते. इथे वेळ पाहता शॉर्ट ट्रिक्स गरजेचं असतं, काही करायचं नाहीये. एका पाठोपाठ म्हणजे क्रमवार. आता विषम संख्या कोणती पण घ्या ना आणि ते कशाने विभाज्य आहे तेवढं चेक करायचंय. म्हणजेच आपण काय करतो, एक्स मांडली विषम संख्या, त्याच्या पुढची एक्स अधिक 2, कारण दोन दोनचा फरक असतो, मग त्याच्यातला फरक काढायचा आणि ते गरज नाहीये इथे, बिलकुल गरज नाहीये की बाबा ती तेवढी मानायची आणि तशा पद्धतीने बिलकुल गरज नाही. मग त्याचा वर्ग करायचा आणि ते क्वाड्रॅटिक इक्वेशन सोडवायचं चलातील, काही गरज नाहीये. आता फॉर एक्झाम्पल मी कोणती पण संख्या घेतली, आता विषम संख्या जर मी 1 घेतली, त्याच्या पुढची विषम संख्या काय येणार आहे, 3 येणार आहे. त्याच्या वर्गातील फरक 3चा वर्ग 9, 1चा वर्ग 1, 9 वजा 1 किती राहते 8. आता 8ला कशाने भाग जातोय ते चेक करायचंय, 3ने जातोय का, 6ने जातोय का, 7ने जातोय का, 8ने जातोय का, 8नेच जातोय बस. आता नेहमी नेहमी म्हणजे कोणती पण विषम संख्या घेतली आणि त्याच्या वर्गातील फरक घेतला तर त्याला 8ने भाग जातोय का ते चेक करायचं होतं. एका ठिकाणी केलं, दुसऱ्या ठिकाणी कर. आता मी घेतली 5, 5च्या पुढची क्रमवार 7 विषम संख्या आहे, त्याच्या वर्गातील फरक 7चा वर्ग 49 आणि 5चा वर्ग 25, ह्याच्यातला फरक किती येतोय पाहायचं. 9तनं 5 गेले 4 राहिले आणि 4तनं 2 गेले 2. आता 24ला कशाने भाग जातोय, नेहमी 8ने भाग जातोय का जातोय. अशी कोणती पण क्रमवार विषम संख्या घ्यायची आणि त्याच्यातला वर्गातला फरक तर कशाने भाग जातोय, 8ने. नेहमी कशाने भाग जातोय तर ह्या हिशोबाने चेक करायचं होतं ते. ओके, बाकी गरज नाहीये ते पूर्ण सोल्युशन द्यायची. पुढे जाऊयात आपण इथे. आता सेकंड नंबरचा प्रॉब्लेम आहे, एका संख्येची 13 पट ही 105 पेक्षा ज्या किमतीने अधिक आहे तितक्याच किमतीने ती संख्या 105 पेक्षा कमी आहे. ह्या कंडिशन दिल्यात, अटी दिल्यात, तर ती अट पूर्ण करणारी संख्या निवडायचे. काही नाहीये, प्रॉब्लेम अतिशय साधा आणि सोपा आहे. थोडासा मूव्ह करूयात प्रॉब्लेम, एका साईडला घेऊयात.
ठीक आहे, लक्ष द्यायचे पुन्हा एकदा. आता एक संख्या मानायची आपल्याला, ती संख्या एक्स मांडली, समजा संख्या आपण एक्स मांडली, एक्स मानूयात ती संख्या, पेन, ठीक आहे, ती संख्याच आपण एक्स मांडली, त्याची 13 पट, 13 पट म्हणजे काय 13x, त्याला गुणुले तेवढे. ही 105 पेक्षा ज्या किमतीने अधिक आहे म्हणजे 13x वजा 105 हे समीकरण मांडता आलं पाहिजे. म्हणजे अधिक करायचं का वजा करायचे, तितक्याच किमतीने ती 105 पेक्षा कमी आहे, म्हणजेच काय 105 वजा एक्स हे समीकरणच तयार करता आलं की प्रॉब्लेम इथंच सुटतो. ती संख्या एक्स मांडली, त्याची 13 पट 13x अधिक आहे म्हणजे इथे काय करणार आहे, एक 13x वजा एक्स, आपण इथे अधिक केलं 105 तर इथे चुकणार आहे, आणि तेवढ्याच 105 पेक्षा तेवढ्याच ह्याने कमी आहे, म्हणजे 13x वजा 105 is equal to 105 वजा एक्स. आता 13x ते वजा आहे तिकडे एक्स इकडे येऊन अधिक होणार आहे आणि 105 अधिक 105 होणार आहे. बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेलं की सिम्बॉल चेंज होतो. इथे 14x आणि 105 अधिक 105 किती 210, x is equal to 210 divided by 14, 14. X is equal to भाग घालवायचे, 7 दुणे 14, 7 त्रिक 21, म्हणजे 30 भागिले 2 म्हणजेच किती 15चा भाग जातोय, 30 भागिले 2 म्हणजेच 15. तर ती संख्या कोणती येते आहे 15, ऑप्शन नंबर 1 हे त्याचं उत्तर आहे. अशा पद्धतीचे प्रॉब्लेम विचारले जातात हमखास, त्याच पद्धतीने प्रॉब्लेम फॉर्मॅट केलेला आहे आपण. ओके, लक्षात येत आहे. पुढे जाऊयात आपण. व्हॅल्यूज किती आल्या ती संख्या 15, फक्त मांडता आलं पाहिजे समीकरण. पुढे जाऊयात. हा, आता इथे पाहायचंय, इथे काय सांगितलंय प्रॉब्लेम, जर एका अपूर्णांकाचा अंश 150% वाढवला आणि छेद 350 350 वाढवलाच आहे, दोन्हीकडे वाढवलाय म्हणजे बेरीज करायचंय, तर तो अपूर्णांक किती होतोय 25/11 होतोय. तर सुरुवातीचा मूळ अपूर्णांक कोणता? आता काही ठिकाणी शॉर्टकट असतो, काही ठिकाणी शॉर्टकट नसतो. आता इथे तर अपूर्णांक किती होतोय 25/11 असा अपूर्णांक होतोय. आता एक लक्षात घ्यायचे की प्रॉपर जे मेथडने की अंश आपण एक्स मांडला, इथे सोडूयात आपण अंश जर एक्स मांडला आणि छेद त्याचा वाय मांडला, तो वाढवला कितीने? 150ने, म्हणजे एक्स अधिक एकच्या 150 हे समीकरण 150% म्हणजे भागिले 100 हे मांडता आलं पाहिजे. आणि छेद 350% ने म्हणजे वायच्या 350% वाढवलाय म्हणून बेरीज, कमी केला असला तर वजाबाकी is equal to काय 25 भागिले 11. आता हे सोल्युशन पूर्ण केल्यानंतर जे काय उत्तर येईल ते म्हणायचं तो मूळ अपूर्णांक एक्स छेद वाय, तो मूळ अपूर्णांक एक्स छेद वाय मांडलेला आहे, अंश एक्स छेद वाय. आता हे व्यवस्थितरित्या मांडणी करता आली पाहिजे. आता हे सोल्युशन करून घ्यायचे, इथे भाग जात असेल तर भाग घालवायचा आहे लगेच. आता इथे 25 एके 25, 25 चौक 100 आणि 25 सक 150, बेत्रिक 6 बेदुणे 4 म्हणजे 3/2 येते फक्त तिथे. आता इथे 0 आणि 0 हे गेले, 5 7 35, 5 दुणे 10 म्हणजे 7/2 म्हणजे x plus 3x divided by 2 हे अंशामध्ये येतंय आणि छेदामध्ये y plus 7y divided by 2 is equal to 25/11. हे सोल्युशन क्रॉस मल्टिप्लिकेशन तिरकस गुणाकार ज्याला आपण बोलतो, हे 2x अधिक 3x किती होणार आहे 5x, इकडे सोडूयात 5x divided by 2 आणि खाली किती राहणार आहेत हे 2y अधिक 7y 9y divided by 2 is equal to 25/11. हे 2ला 2 कॅन्सल होणार, दोन्ही पण छेदात आहेत, राहतंय काय फक्त 5x divided by 9y is equal to 25 भागिले 11. आता आपल्याला x आणि y ची किंमत काढायची, x y आहे तसं 25 भागिले 11 हे 9 अंशात जाणार आणि हे 5 छेदात जाणार. आता इथे काय 5 एके 5, 5 5 25 राहतंय काय इथे पाहायचं 5 नव्वे 45 भागिले 11 अशा पद्धतीचं राहतंय. इथे आहे का 45 भागिले 11? इथे कुठेच नाहीये, 45 भागिले 11 इथे कुठे नाहीच आहे ह्या ऑप्शनमध्ये. म्हणजे इथे काहीतरी आपलं कुठला तरी एक पॉइंट आपला चुकलेला आहे, पुन्हा एकदा चेक करायचे. एक्स प्लस एकचा 150%, 150 भागिले 100, 3 भागिले 2 आले ते 5x बरोबर, 5x divided by 2. आता इथे 9y divided by 2 25 भागिले 11 बरोबर आहे, एक्स प्लस हे दोन्ही बरोबर आहे, 5x 9y बरोबर, वर 9 खाली 5, ओके. तर मूळ अपूर्णांक कोणता? ते कुठेतरी थोडीशी मिस्टेक झालेली आहे. 5 7 35, 5 दुणे 10, ओके.
3 5 वाय बरोबर आहे आणि इथे 9 वाय हे पण बरोबर आहे. 5 एक्स 9 वाय, 2ला 2 कॅन्सल झाले, 25 भागिले 11, वर 9 गेले, खाली राहिले 5, 45 भागिले 11. नाही, इथे काहीतरी इथे कुठेतरी प्रॉब्लेममध्ये मिस्टेक झालेली आहे. प्रॉब्लेम काय आहे ते पुन्हा एकदा चेक करूयात आपण. जो प्रॉब्लेम आहे ते एकच मिनिट प्रॉब्लेम चेक करूयात. प्रिंटमध्ये जर एरर असेल तर प्रॉब्लेम चुकला म्हणायचं आपला कुठेतरी. लगेच एकच मिनिट थांबा फक्त. ओ इथे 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 25 भागिले 51 आहे बरं का, इथे इथे 51 आहे, इथे लक्ष द्यायचं. प्रॉब्लेमच चुकीचा छापला गेलेला आहे. इथे 25 भागिले 51 आहे. इथे करेक्शन करून घ्यायचे व्यवस्थितरित्या. पुन्हा एकदा प्रॉब्लेम चुकला गेलेला आहे तिथला, करेक्शन व्यवस्थितरित्या करायची. एकच मिनिट. प्रॉब्लेम नंबर इथे काय झालं, हा इथे पुन्हा एकदा इथे ना हा 11 नाहीये, इथे 51 हे करेक्शन करून घ्यायचे. 25 भागिले 51 हा अपूर्णांक होतोय, त्याच्यामुळे हा 51 पाहिजे होता, तो 11 झालेला आहे, त्यामुळे संपूर्णच ते प्रॉब्लेम चुकलेला आहे. इथे 11 नाहीच आहे. तर व्यवस्थितरित्या पुन्हा एकदा सोडूयात. एक्स अधिक किती होणार आहे 150, म्हणजे एक्सच्या 150% वाढ होते आहे म्हणजे अंशामध्ये, आणि वायच्या 350%. आता प्रॉब्लेम तो बरोबर येणार. Is equal to इथे 25 भागिले 51 आहे, जे 11 झालं तर ते 51 आहे, त्यामुळे प्रॉब्लेम चुकलाय. एक जरी आकडा चुकला तरी प्रॉब्लेम चुकतो सगळा. इथे 0 0 कॅन्सल, 5 त्रिक 15, 5 दुणे 10, 0 0 कॅन्सल, 5 7 35, 5 दुणे 10. आता इथे काय येणार आहे की एक्स अधिक 3x divided by 2 आणि इथे वाय अधिक 7y divided by 2 is equal to 25 भागिले 51. आता क्रॉस मल्टिप्लिकेशन म्हणजेच 2x अधिक 3x 5x divided by 2 आणि खाली 2y अधिक 7y 9y divided by 2 is equal to 25 भागिले 51. हे 2ला 2 हे कॅन्सल झाले, आता 5x divided by 9y is equal to 25 divided by 51. आता x divided by y is equal to 25 भागिले 51 गुणुले, आता हे 9 वर जाणार, हे 5 खाली येणार. आता बरोबर येते का चेक करायचं. 5 एके 5, 5 5 25. आता इथे भाग कशाने जात आहे? 3 त्रिक 9 आणि इथे 17चा भाग जातोय, 17 त्रिक 51 म्हणजे इथे 5 त्रिक 15 आणि खाली राहते 17, म्हणजे x divided by y is equal to 15 भागिले 17 कुठे येते ऑप्शनमध्ये? ऑप्शन नंबर 3. इथे 51 होतं त्याच्यामुळे ते चुकलं होतं. ओके, पुढे पाहूयात आपण पुढचा. आता हे का घेतोय प्रत्येक ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम, कारण एक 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 कन्सेप्ट क्लिअर होत जाते. आता इथे पाहायचं 0.5चा घन अधिक 0.6चा घन, आणि हा कशामध्ये म्हणजे ए काय मानणार आहे आपण 0.5 मानणार आहे आणि बी काय मानणार आहे आपण 0.6 मानणार आहे. हे सोडवायचे सिम्प्लिफिकेशन, म्हणजे a cube plus b cube divided by हा ए चा वर्ग वजा हे ह्याची फोड भागायचे 0.3 म्हणजे 0.6 गुणिले 0.5 is equal to 0.30 म्हणजेच काय 0.3, म्हणजे 0.3 म्हणजे काय ए इंटू बी, ए आणि बी चा हे लक्षात आलं पाहिजे, अधिक बी चा स्क्वेअर. आता ह्याचा a cube plus b cube, a अधिक बी कंसामध्ये a square minus a b plus b square, आणि हे आहे तसं a square minus a b plus b square, ह्याला कॅन्सल होणार, फक्त ए अधिक बी राहणार आहे, म्हणजेच काय 0.5 अधिक 0.6 म्हणजेच 6 5 11 1.1. हे नीट व्यवस्थितरित्या करायचे, काय 0.11 नाही 1.1 होणार आहे. ओके, लक्षात येत आहे अशा पद्धतीने 1.1 हे 0.11 नाही तर 1.1 हे व्यवस्थितरित्या. गुणाकार असला तर 6 पंचे 30 0.30 झाला असता किंवा वर आलेला, हे व्यवस्थित 0.5 आणि 0.6 ह्याची बेरीज करायची, 6 आणि 5 11 होत आहे, हात पॉईंटला पॉईंट हातचाला एक, आपण 0.11 लिहिलं तर उत्तर चुकणार आहे, 0 1.1. इथे व्यवस्थितरित्या करायचे. हा formula a cube plus b cube म्हणजेच काय ए अधिक बी आणि कंसामध्ये a square minus a b plus, हे प्रॉब्लेम पाहिलं ना अशा पद्धतीचं आलं ना फक्त या दोघांची बेरीज करायची, एवढंच लक्षात ठेवायचं, ए अधिक बी, हे बाकीचं काहीच करायचं नाही एक्झाममध्ये, लगेच लक्षात आलं तो प्रॉब्लेम. इथे जर मायनस असला तर ए मायनस बी करून टाकायचं, इथे क्यूब लगेच काही दुसरं करायचं नाही, ह्याची ह्याची बेरीज, इथे प्लस असलं तर मायनस असलं तर मायनस करायचं, बस. पुढे जाऊयात आपण.
हां, आता प्रॉब्लेम दिसतोय मोठा, पण काही या प्रॉब्लेममध्ये नाहीये. एका वर्गात 160 सेमी उंचीपेक्षा जास्त उंची असणारी मुले 18 आहेत. जर हे एकूण मुलांच्या, आता एकूण मुले म्हणजे काय, म्हणजे एकूण मुले म्हणजे विद्यार्थी, त्याच्यामध्ये मुले पण येतात आणि मुली पण येतात. ओके, तर बॉईज अँड गर्ल्स दोन्ही मिळून त्याला बोलणार आपण एकूण मुले. आता एक 18 मुले आहेत, जर हे एकूण मुलांच्या 3/4 एकूण मुले, एकूण विद्यार्थी लिहूयात, एकूण मुले म्हणजेच एकूण विद्यार्थी. जर एक्स मांडले एकूण विद्यार्थी, आपण एकूण विद्यार्थी एक्स मांडले, मुले अधिक मुली, एकूण विद्यार्थी एक्स मांडले. आता 18 मुले अशी आहेत की जी 160 सेमी उंचीपेक्षा जास्त आहेत, बरोबर. एकूण मुलांच्या 3/4 म्हणजे एक्सच्या 3/4 is equal to 18. हे समीकरण ज्याला कळलं त्याला म्हणायचा प्रॉब्लेम सुटला. आता एक्स is equal to 18 गुणिले 4/3, ते तिकडे जाणार, 3 एके 3, 3 सेक 18, एक्स is equal to 6 चौक 24. म्हणजे एकूण विद्यार्थी, इथे एकूण मुले वापरलाय म्हणजेच एकूण विद्यार्थी मुले प्लस मुली 24 आलेले आहेत आपल्याकडे. आता एकूण मुले वर्गातील एकूण विद्यार्थ्यांच्या 2/3 असतील, 2/3 असतील. आता हे जे काय काढले आपण की हे एकूण मुलांच्या काढलेले, एकूण मुलांच्या काय जे 24 काढलेले. आता इथे एकूण विद्यार्थ्याच्या 2/3 is equal to किती काढले आपण, 24. Y is equal to 24 गुणिले 3/2, y is equal to इथे 12, 12 त्रिक 36. हा, आता ही सुरुवातीची आहे ना, सॉरी, इथे सुरुवातीला काय काढलेले आपण, इथे विद्यार्थी नाही पाहिजे, इथे एकूण मुलेच आपण एक्स मांडलेले आणि नंतर एकूण विद्यार्थी वाय मांडलेले, एकूण विद्यार्थी वाय मांडले, ह्याच्यात मुले अधिक मुली, मुले अधिक मुली 36 आले, एकूण मुले 24 आले आणि एकूण विद्यार्थी 36 आले. आता मुली जर काढायचं असतील आपल्याला फक्त मुली, म्हणजे एकूण विद्यार्थ्यामधनं मुले मायनस करायचे, 36 वजा 24 म्हणजे 12. सुरुवातीला एकूण मुलेच घ्यायचे, एकूण विद्यार्थी नाही घ्यायचं. आपल्याला किती घ्यायचे सुरुवातीला की एक्स मानलेली आहेत मुले आणि 160 सेमी जास्त असणारी 18 आहेत, ते एकूण मुलांच्या 3/4 आहेत.
त्याच्यावरनं हे सोल्युशन करायचे. एकूण मुले आली आपल्याला 24, एकूण विद्यार्थी वाय मांडले आणि त्या एकूण विद्यार्थ्यांच्या 2/3 ही एकूण मुले आहेत. वायच्या 2/3 24. मग एकूण विद्यार्थी म्हणजे मुले अधिक मुली 36 आले आपल्याला, 36. मग मुले जर 24 असतील, एकूण विद्यार्थी जर 36 असतील तर मुली किती? 36 वजा 24 12, अशा पद्धतीने. Okay, thank you.